नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी ईद मिलन समारोह संपन्न. परभणी शहर जिंतूर रोडवरील रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह आयटीआय कॉर्नर परभणी या ठिकाणी रुग्ण हक्क संरक्षण समिती व मुस्लिम विकास परिषद संयुक्त विद्यमाने मान्यवराच्या उपस्थितीत ईद मिलन समारोह संपन्न झाला. आयोजक शेख सरफराज, रुग्ण हक्क संरक्षण समिती व मुस्लिम विकास परिषद जिल्हा उपाध्यक्ष यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अब्दुल सत्तार इनामदार, कार्यक्रमाचे अध्यक्ष सत्तार इनामदार, प्रदेश अध्यक्ष मुस्लिम विकास परिषद महाराष्ट्र राज्य इंजिनियर RD मगर यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश करमुडी, प्रदेश कार्याध्यक्ष शिवाजीराव चव्हाण, प्रदेश अध्यक्ष हनुमंत गोत्राळ, महिला अध्यक्ष बोरा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 13 मे 2024 रोजी सायंकाळी कार्यक्रमाला सुरुवात दीप प्रज्वलन करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते जिल्हा परिषदचे अधिकारी H.A. Syed, Rahul Kale, Mohammed Ilyas Haji, Sharif Shaikh, पत्रकार भगीरथ बद्दर, खदीरलाला हसमी, दिलीप बनकर, अनिताताई सरोदे, डॉक्टर सुनील जाधव, नितीन महाराज, सुरेखा ताई खिल्लारे, डॉक्टर बालाजी कामटे, शफीक चारठाणकर, दिलीप बोरकर आणि समाज हित अभियानचे अध्यक्ष प्रमोद आंबोरे, प्राध्यापक यशवंत मकरंद सर, सुहास पंडित, हरदीप सिंग बावरी, संदीप वायवळ, शेख अझहर, मुस्लिम विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सत्तार इनामदार यांनी भाषणामध्ये रुग्ण हक्क संरक्षण समितीचे कार्याचे चांगले कौतुक करून भाईचारा जोपासत जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या शेवटी सुरखुंबा देण्यात आला. या कार्यक्रम आभार प्रदर्शनाने शेख सरफराज यांनी केले.
आंबेडकर आदरणीय यांच्या 133व्या जयंतीनिमित्त शहीद भगतसिंग व रुग्ण हक्क समिती व ईद मिलान असे बरेच प्रोग्रामांचं एकत्र मिलन करून आज जो कार्यक्रम आमचे मित्र सरफराज भाई, शरद आंबुरे, बावरीजी यांनी जो अरेंजमेंट केला तो अतिशय चांगला केला. पण माझं म्हणणं आहे की जे आज या निकाळजे ताईसाठी जे त्यांनी पुढाकार घेतला ते एक सगळ्यात चांगली स्तुत्य आणि चांगला कार्यक्रम आहे. कारण कुठल्याही NGO संघटना या फक्त समाजामध्ये नाही तर समाजातल्या गरीब लोकांच्या तळागाळाच्या लोकांच्या मदतीसाठी असते की जे गरीब रंजले गांजले त्यांना मदत करण्यासाठी अशा NGO पुढे येतात. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि जे काही आता गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचा मी अभिनंदन करतो. आणि आमच्या इथे जमलेले जे कार्यक्रमाला आलेले खास आमचे मित्र doctor Sunil Jadhav sir, Bidar sir, आमचे शरीफभाई, कदीर लाला, आमचे मित्र सत्तार इनामदार, बावरीजी, डॉक्टर कामटेजी, अजून मान्यवर खिलारे मॅडम, निकाळजे मॅडम आणि आत्ताच गेल्या सरोदे मॅडम आणि अजून बरेच मान्यवर आपले पत्रकार बंधू जमलेले. काय असतं, समाजासाठी आपण जन्माला आल्यानंतर पण एक सामाजिक ऋण, मातृऋण हे आपल्यामध्ये एक आवश्यक गुण पाहिजे की जे आपले एक सामाजिक ऋण असतं ते सामाजिक ऋण आपण जपलं पाहिजे आणि गरिबांसाठी आपण मदत केली पाहिजे. तर त्यामुळे मी आज या कार्यक्रम अरेंजमेंट करणाऱ्या आमच्या सरफराज भाई व सगळ्या संघटनांना एक समाधान व्यक्त करून सगळ्यांचं अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, विविध संघटनेचे सर्व अध्यक्ष आणि प्रमोद आंबोरे, बावरीजी, सरफराज भाई, आमचे मुस्लिम विकास परिषदचे जिल्हा अध्यक्ष हाजी शरीफजी यांना म्हणलो की बाबा विविध संघटनेच्या वतीनं ईद मिलापचा कार्यक्रम होत आहे आणि त्या कार्यक्रमाला आपल्याला उपस्थित राहणं, कारण आपल्याला निमंत्रित केलेलं आहे, हे आपलं कर्तव्य आहे. आपण सर्व इथं जमलो, सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो व सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि एक छोटीशी शायरी म्हणून माझ्या भाषणाला पूर्णविराम देईन. त्यापूर्वी आज बनकर साहेबांनी आमच्या ताईसाठी जी मदत इथं सांगितली आहे, तर मुस्लिम विकास परिषदच्या वतीनं 5000 रुपये आम्ही त्यांना उद्या बनकर साहेबांकडे प्रदान करू, तुम्ही त्यांच्याकडून घ्यावं. सब्र का दरिया पार करते हैं, सब्र का दरिया पार करते हैं, वक्त का इंतजार करते हैं, कोई मानो या ना मानो, हम तो अभी पर एतबार करते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र. दयावान सरकार, शहीद भगतसिंग सेवाभावी संघटना, समाजहित प्रतिष्ठान, मुस्लिम विकास परिषद व विविध संघटनेच्या वतीने आयोजित या समारोहाला उपस्थित आमचे मित्र इंजिनियर RD Magarji, मुस्लिम विकास परिषदचे जिल्हा अध्यक्ष हाजी शरीफजी, मराठवाडा अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते कदीर लाला हाशमीजी, आमचे जिंतूर तालुका अध्यक्ष युवा नेते शफीक चारठाणजी, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे मित्र डॉक्टर सुनील यादवजी, या कार्यक्रमाला सातत्याने उपस्थित असतात असे भगीरथजी बदर, त्यांचे सर्व सहकारी आणि आमच्या महिमा रेखाताई खिल्लारे व दुसऱ्या मॅडम व सर्व माझ्या भगिनी, बंधूंनो आणि मित्रांनो, खरं जर म्हणलं तर आजचा हा सोहळा अतिशय चांगल्या त्या रीतीनं इथं संपन्न होत आहे. पण आमचं दुर्दैव म्हणावं लागल की कार्यक्रमातून समोर बसलेले निमंत्रित हळूहळू उठून जातात, पण ह्या व्यासपीठावरच प्रमुख पाहुणे हळूहळू हळूहळू उठून जात आहे. हा पहिला कार्यक्रम सुनीलजी बघतोय मी, कोण जातं उठून? हळूहळू हळू जातात लोक. पण आता इथं कार्यक्रमातून कार्यक्रम आहे अवघा 30 मिनिटाचा. 30 मिनिटाच्या कार्यक्रमामधूनच आमचे प्रमुख पाहुणे अतिथी व्यासपीठावरून हळूहळू उठून जात आहे, म्हणजे किती दुर्भाग्य म्हणावं लागेल. अरे हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त ज्या मुलांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलं त्यांचा सत्कार आहे. मुस्लिम विकास परिषद रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने ईद मिलाप कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम आयोजित करत असताना आपणही समजा ध्यान द्यायला पाहिजे. बनकरजी, सरफराजजी, कार्यक्रमाला निमंत्रित करताना कमीत कमी कार्यक्रम लेट झाला नाही, कार्यक्रम वेळेवर चालू झाला, मग तुम्ही कार्यक्रमाला एक अर्धा तास बी देत नाहीत, म्हणजे हे दुर्भाग्यच म्हणावं लागेल की नाही? कार्यक्रम कशासाठी असतो? कार्यक्रम हा सांस्कृतिक त्या रीतीनं आपले विचार मांडण्याचे, आपले विचार ऐकण्याचे, आपल्याला सभ्यताप्रमाणे इथं मान सन्मानाने इथं बसवलेला आहे. आपण दोन शब्द ऐकून घ्यायला पाहिजे. काय म्हणतात बदरजी, बरोबर आहे की नाही? मग अशा ज्यांच्या घरी लग्न आहे त्यांनी कशाला इथं वेळ द्यायची, लग्नामध्ये लागायचं. हा, एवढं काय असतं? कलेक्टर साहेब बी आले तर कलेक्टर साहेब बरोबर आधीच सांगतात मी 1 तास देईन, आणि 1 तासाच्या अगोदर ते 1 मिनिट सुद्धा गेले तर मी राजकारण सोडीन. आता मगर साहेब पूर्ण महाराष्ट्राचे महाराष्ट्र भूषण आहेत, आम्ही त्यांना निमंत्रित केलं. मगर साहेब तुम्हाला आज सांगतो मी आज सर्वप्रथम त्यांचे नातू यांचा जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे. मी मगर साहेबांना आमच्या सर्व मुस्लिम विकास परिषद व इतर सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आमचा जो नातू, मगर साहेबाचा नातू म्हणजे आमचा नातू, त्याचं आयुष्य हजारो साल व्हावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ते कार्यक्रम कॅन्सल करून आमच्या म्हणण्यावर ते आज औरंगाबादला नाही गेले. त्यांचं कुटुंब औरंगाबादला राहतं. ते म्हणले ना, मी म्हणलं नाही नाही साहेब, बक्षीस वितरण आहे, ईद मिलाप कार्यक्रम आहे, काय तुम्हाला थांबावंच लागतं काय. त्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन ते थांबले, कार्यक्रमाला हजेरी लावली. त्याबद्दल मगर साहेब आपलं अगदी मनापासून धन्यवाद.
आपले उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध क्षेत्रातील इथं जे मान्यवर आहेत, त्या देशाची संस्कृती, देशाची सभ्यता, देशावर बोलायचं असेल तर आपल्याला ह्या कार्यक्रमामध्ये बोलायची गरज नाही, पण समाजकार्य ही प्रत्येक माणसाची काळाची गरज आहे असं आज मी जाहीरपणे इथं सांगू इच्छितो. कारण एका मानवानी दुसऱ्या मानवाचा सन्मान करणं हाच माणुसकीचा धर्म आहे आणि तो धर्म परिपराने आज देशाला ज्यांनी संविधान दिलं, देशाला एक नवी दिशा दिली, कशासाठी की ह्या माझ्या भारतातला प्रत्येक माणूस हे आपल्या स्वतंत्र त्या रीतीने जगला पाहिजे. आज त्या संविधानाची काही स्वार्थी आहेत, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही. त्या संविधानासाठी आमची सत्ता आली पाहिजे, सत्ता आल्यावर आम्ही परिपूर्ण संविधानाला बदलून टाकू. अरे, ज्यांनी हे संविधान लिहिण्यासाठी आपलं आयुष्य घातलं, ज्यांनी देशाला संविधान दिलं आणि एका धर्मासाठी नाही, देशातील सर्व जाती धर्माचे सण देण्यासाठी हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलं आणि त्या संविधानाला तुम्ही म्हणता आम्ही बदलू. अरे तुम्ही कोण बदलणार बाबा, तुम्ही कोण बदलणार होतात? संविधानाच्या रीतीप्रमाणे हा देश चालला, संविधानाच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्ट निर्णय घेतो. सुप्रीम कोर्टाला सुद्धा म्हणतात की आम्ही हा संविधान बदलू, संविधान बदलू. कसं काय बदलणार तुम्ही संविधान? संविधान बदलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. या देशातल्या 140 करोड लोकांचं न्यायाचं ते प्रतीक आहे आणि ते तसंच राहणार आहे, हे मी छातीठोकपणाने सांगतो. आज वेगवेगळ्या क्षेत्रातील सगळे समाजातील लोक इथे उपस्थित आहेत. कशासाठी आहेत की सरफराज भाई यांनी आयोजित केलेल्या ईद मिलन ह्या कार्यक्रमामध्ये भाऊ बंधू भाईचारा, राष्ट्रीय एकमताचं प्रतीक ह्या इथं व्हावं आणि हा संदेश आपल्या शहरामध्येच नव्हे तर पूर्ण राज्यामध्ये जावा हा हेतू ठेवून हे कार्यक्रम आयोजित करत असतो. मी खरोखरच सरफराज भाई यांना मनापासून शुभेच्छा देतो. असो, कमी जास्त होत असतं, पण हे कार्यक्रम जे आहे दोन समाजामध्ये एकमेकाचं मनोमिलन, दोन समाजामध्ये भाईचारा हा संदेश कमी नाहीये. स्वार्थापोटी लोक काही करतात, घेणं देणं नाही. जगामध्ये 2-3 प्रकारचे लोक असतात.
जगामध्ये 2-3 प्रकारचे लोक असतात, वेगवेगळे विचार असतात. एक असे असतात की फक्त मी, माझं कुटुंब आणि माझा परिवार, मला जगाशी देणं घेणं नाही. दुसरे लोक, एखादा मनुष्य घोड्यावर चालला, अरे हा मनुष्य फार मस्तीला आला, बघा आपल्यातून घोड्यावर चालला, त्याला वाटलं अरे बापरे मी घोड्यावरून चाललो आणि लोक मला नाव ठेवायलेत, म्हणून तो दुसऱ्या दिवशी आपला पायदळ चालला. अरे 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 काल घोड्यावर होता आज पायदळ चालला, रात्रीतून गरीब झाला. दुसरे लोक. आणि तिसरे महत्वाचे लोक ज्यांना आम्ही समाजसेवक म्हणतो, ते लोक जग काय करतं, कशासाठी करतं याची पर्वा न करता ह्या जगातले मानव म्हणून आपण जन्माला आलेलो आहोत. आपलं कर्तव्य आहे की दुसऱ्या समाजाचं, कोणताही समाज असो, दुसऱ्या समाजाचं व्यक्तिमत्व, दुसऱ्या समाजाचा आदर आणि आपल्याला आपल्याकडून होत असलेली समाजसेवा जर त्यांच्यापर्यंत पोहोचली तर हीच माझी खरी समाजसेवा असेही म्हणणारे लोक ह्या जगामध्ये आहे. म्हणून समाजसेवेच्या माध्यमातून समाजकार्य ह्या जगामध्ये चालू आहे. आज जास्ती काही बोलण्याची
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना अभिवादन करतो आणि उपस्थित असलेले आज परभणी शहरातले अनेक मान्यवर, त्यामध्ये आमचे मित्र सत्तार इनामदार साहेब, मनोज सिंग जन्नी, प्रमोद आंबोरे, प्रशांत वाटुरे, बीजी बद्दर, पत्रकार Baddar, doctor Govind Kamte, SD Sayyad, RD engineer RD Magar साहेब, अनिताताई सरोदे, खिल्लारेताई आणि सर्व इतर मान्यवर. रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि सरफराजभाई हा सर्व या कार्यक्रमाचे संयोजक ज्यांनी हा सर्व खटाटोप केला या ठिकाणी गेल्या 8-10 दिवसापासून ते याच्यामध्ये व्यस्त होते आणि सर्व खिशातून पैसे खर्च करून ज्यांनी हा उपक्रम घडवला असे सरफराजभाई, आमचे मित्र खदीरभाई आणि सर्व मान्यवर या ठिकाणी दयावान सरकार समाजित अभियान आणि शहीद वीर भगतसिंग मित्र मंडळच्या संयुक्त विद्यमानाने आणि रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या विद्यमानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जी स्पर्धा घेण्यात आली होती, त्यांच्या जीवनावर काही प्रश्न काढले होते, त्या संदर्भातलं बक्षीस वितरण आणि ईद ए मिलादचा कार्यक्रम. खरं तर ईद ए मिलादचा कार्यक्रम हा थोडासा उशीर होतोय, हे खरं तर 3-4 तारखेपर्यंत 5 तारखेपर्यंत व्हायला पाहिजे होता. आज 13 तारीख आहे, थोडंसं 5-6 दिवस आपण लेट झालो. तर असो हा कार्यक्रम होणं महत्त्वाचं होतं.
मुस्लिम बांधवांचं इतर धर्मियांच्या प्रती ईद मिलनचा जो कार्यक्रम असतो, जसं हिंदू धर्मियांमध्ये दीपावली असते, बौद्ध धर्मियांमध्ये बाबासाहेबांची जयंती असते, जैन धर्मियांमध्ये महावीरांची जयंती सण म्हणून साजरा करतात, ख्रिश्चन धर्मियांमध्ये नाताळ जो असतो 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर हे 8 दिवस अतिशय उत्साहाचे साजरा करतात जगभरामध्ये. तसं मुस्लिम बांधवांमध्ये ईद हा दीपावलीसारखी साजरी केली जाते. त्या ईदचं महत्त्व का, ईद का साजरी करतात, शिरकुर्मा का पाजतो, अनेक लोकांना का दिला जातो, गोडधड का देतात, तर या सर्व कन्सेप्ट जे आहेत या सर्व समाजांमध्ये एकत्र याव्यात, सर्व समाज गुण्यागोविंदाने राहावा यासाठीचा हा उपक्रम रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि भगतसिंग क्रांती दल, शहीद वीर भगतसिंग मित्रमंडळ समाजित अभियान यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी होतोय. या निमित्ताने ज्या संयोजक आहेत त्यांचं मी सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन करतो की हा उपक्रम त्यांनी घडवून आणला आणि या ठिकाणी मान्यवर दरवेळेस नेहमी आपल्याला सहकार्य करतात असे RD मगर असतील, सरदारभाई असतील, सर्व लोक, सर्व मान्यवर या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहिले आणि आपल्यामध्ये त्यांनी आपण त्यांचंही मार्गदर्शन दोन शब्द ऐकणार आहोत. आणि आता ताई देखील इथं उपस्थित आहेत. दिलीप बनकर ज्यांनी हा उपक्रम पुढे नेटाने नेला, अनेक इथं वेगवेगळ्या बैठका झाल्या, वेगवेगळे कार्यक्रम झाले, त्यामध्ये रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून रक्तदानाचे कार्यक्रम झाले. आपण हास्य सम्राट जे आहेत खिल्लारे त्यांचं देखील आपण इथं वेगवेगळे कार्यक्रम घेतले, महिमाचे कार्यक्रम घेतले. तर ही जी ॲक्टिव्हिटीज या वेगवेगळ्या संस्था संघटनांच्या अंतर्गत चालू आहे ही यापुढेही सतत चालू राहावं यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मला ते शहीद वीर भगतसिंग मित्रमंडळाची आठवण झाली. आम्ही देखील सुभाष गुजर म्हणून कार्यकर्ते होते, त्यांनी आणि मी मिळून शहीद भगतसिंग क्रांती दल या नावाने आम्ही एक संघटन निर्माण केलं होतं. परंतु कालांतराने सुभाष गुजर एक्सपायर झाल्यामुळे ते संघटन तसंच थांबलं. आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये जिंतूर, गंगाखेड या ठिकाणी त्यांच्या शाखा पण ओपन केल्या होत्या 2 तालुक्यांमध्ये. खूप चांगलं संघटन चालू होतं. बावरींचं या निमित्ताने अभिनंदन करतो की त्यांनी भगतसिंगांच्या नावाने एक संघटन इथं सुरू केलेलं आहे. यापुढेही त्यांचं वेगवेगळ्या उपक्रमातून असंच काम चालू राहावं, आम्ही तन मन धनाने त्यांच्या सोबत राहू एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानज्योती महात्मा ज्योतिराव फुले, अहिल्याबाई होळकर अशा आपल्या महान समाजसुधारकांना म्हणा, व्यासपीठावर उपस्थित असलेले रुग्ण हक्क संरक्षण समिती, सरकार समाजहित अभियान आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजन केलेला आहे असे आमचे शेख सरफराज भाऊ रिपोर्टर, ज्यांनी ईद ए मिलादचा हा कार्यक्रम घडवून आणला. दुधामध्ये जशी साखर विरघळते आणि त्यास वेगळी चव निर्माण होते, त्याच्यामध्ये गोडवा निर्माण होतो, त्या साखरेमध्ये जेव्हा प्रेमाच्या आपल्या ते शेवया रूपाने स्वरूपाने मऊ असं आणखीन पदार्थ आपण त्याच्यामध्ये मिक्स करतो आणि ईद ए मिलादच्या कार्यक्रमामध्ये त्या निमित्ताने आपण सगळ्यांना ते प्रशासन करण्यास देतो, त्याच्यामध्ये अशी वेगळी एक गोडी असते. त्याचप्रमाणे आज व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे माझे बांधव, समाजहित अभियान यांचे कार्यकर्ते, दयावान सरकारचे कार्यकर्ते, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे कार्यकर्ते, इथे सगळेच मान्यवर उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाला नवीन असे चेहरे उपस्थित झालेले आहेत. मी सगळ्या चेहऱ्यांचं असं नाव घेऊ शकत नाही, त्यांची मी क्षमा मागते. खूप दिवसानंतर हा एकत्रित कार्यक्रम ठेवला. मला वाटतं जवळपास 4 महिन्यानंतर हा आपण इथं सगळे गेट टुगेदर जमलेले आहोत आणि हे सगळे चेहरे आपले इथं एकत्र जमलेले आहोत, तर आपण जिवंत आहोत असं मला वाटायला लागलं. काय तर मरगळ आली होती का? हा कार्यक्रम घडवून आणला तर आपण जिवंत आहोत असं वाटायला लागलं. आणि 4 महिन्यानंतर जे ही पब्लिक इथे जमा झालेली आहे, मला वाटतं 25% लोक आहेत किंवा जर्जी सही बात आहे. हा कार्यक्रम बनकरजी तुम्ही थोडंसं, आंबुरे सर आणि तुम्ही थोडंसं रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या कार्यक्रमास कानाडोळा केला, त्याच्यामुळे खूप सारा गॅप पडलेला आहे. तर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की आपण जे कार्य करतो समाजाचं, हे वारंवार जर असे कार्यक्रम घेतले तर माणसामध्ये एक चैतन्य निर्माण होतं आणि आपल्यालाही काही समाजाला गरजू लोकांना देणे आहे याची वारंवार जाणीव होते. ही जाणीव तुम्ही सातत्याने करून द्यायला पाहिजे. तसं आम्ही तुमच्या सगळे सोबत आहोत. आताच बनकर भाऊंनी सांगितलं की एक महिला इथं आहे बाबा आणि त्यांना मदतीची गरज आहे, तर सगळ्यांनाच मी विनंती करेल जे आपल्या आपल्या पद्धतीनं होऊ शकेल थोडाफार हातभार त्या महिलेला लावा. आणि मी पण माझ्या वतीने त्यांना आता इथे 1000 रुपये देऊ करते, जेणेकरून थोडंसं त्यांना मदत होईल. माझ्या घरी 18 तारखेला लग्न आहे, घरी सगळं वऱ्हाड आहे. लग्न बँगलोरला असल्यामुळे सध्या माझी धावपळ आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. थोडं जाता जाता एक दोन शब्द सांगते.
सरफराज जी, आपने ये जो नियोजन किया है इसके लिए आपको लाख लाख बधाई और आपकी यह जिम्मेदारी बनती है कि इसी तरह से आप हर प्रोग्राम अटेंड करें या आयोजन करें उसका। मैं आपको एक बात कहना चाहूँगी, दो लफ्ज़ कहना चाहूँगी। अकेला ही चला था मैं जाने मंजिल और, अकेले ही चला था मैं जाने मंजिल और, लोग मिलते गए और कारवां बढ़ता गया। तो इस तरह से लोग आपके साथ में हैं। तो आप लोगों ने मुझे यहाँ पे बुलाया, हमारा जो सम्मान किया है, इसके लिए मैं सभी से, व्यासपीठ से, यहाँ पे आयोजक से, इनके तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहूँगी। और समय मेरे पास बहुत कम है और सारी जिम्मेदारियाँ निभानी है, इसके लिए मैं माफ़ी चाहती हूँ कि ये पूरा कार्यक्रम हम देख नहीं सकते, यहाँ पे उपस्थिति नहीं रह सकते। और मेरी बहन जो है वो निकाल जो बहन यहाँ पे आई, कृपया।
या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व मित्र बंधू भगिनींनो, या स्टेजवर जमलेले सर्व माझे मित्र व ज्यांनी हा ईद ए मिलापचा कार्यक्रम घेतला ते सरफराज भाई यांचं मी कौतुक करतो. कशासाठी? कारण का समाजामध्ये सध्या जी दुही पेरलेली आहे, ज्या कुणी देशाचा पंतप्रधान म्हणणाऱ्यांनी आपल्या समाजामध्ये जे एकी निर्माण करायचं सोडून दुही पेरलेली आहे आणि जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हणतात ना, त्या एकीचं प्रतीक परभणीतून निर्माण होत आहे. त्याबद्दल मुस्लिम समाजाच्या पत्रकार संघाच्या वतीनं व मुस्लिम समाजाने जे कार्यक्रम ठेवला आणि खरोखरच तो कौतुकास्पद आहे. आणि हा कार्यक्रम पूर्ण देशामध्ये होतो, सगळेजण करतात, पण आज यावेळेस करणं म्हणजे खरोखरच लोकशाही टिकवण्यासाठी केलेला कार्यक्रम आहे असं मला वाटतंय. आणि आजच्या परिस्थितीला या जगामध्ये चाललंय काय, जगामध्ये या देशामध्ये मुस्लिम, हिंदू, अमुक तमुक ह्या जाती जातीचे भांडणं लावून देण्याचं काम चालू आहे. पण तुम्ही जे म्हणलात ना इनामदार साहेब, खरोखरच तुमचं कौतुक करायला पाहिजे. कारण का आता जगामध्ये स्पष्ट बोलणारे लोक कमी असतात, कारण का जे खरं बोलतंय ना त्याचा लोकाला राग येतो. पण जे आमचे सरफराज भाई आहेत त्यांनी जो ईद मिलापचा कार्यक्रम ठेवला त्यांच्यासाठी मी लाख लाख आभार मानतो लोकस्वातंत्र्य पत्रकार संघातर्फे. आणि या ठिकाणी मुस्लिम समाजाचा तर मी आभार मानतोच, कारण का तर आत्ताचं सत्ता परिवर्तन होणार आहे. ज्या लोकांनी आत्ता जे आपल्याला बोलले त्या संविधान बदलणं हे कुणाच्या बापाची ताकद नाही आणि संविधान हे बदललं जाणार नाही. आणि जर कोणत्या देशाचा पंतप्रधान सत्ता बदलत असेल तर तो सत्तेवरून खाली गेल्याशिवाय राहणार नाही.
तिचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध.
नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी हा भारताला संदेश देणारे संत नामदेव महाराज. कीर्ती धुंदापाणी देव रोकडा सजनी अशी शिकवण देणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज. स्वराज्याचे संकल्प शहाजी महाराज. स्वराज्याचे संस्थापक अध्यक्ष कुरवाडी भूषण भुज प्रतिपालक विश्ववंत छत्रपती शिवाजी महाराज. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज, ज्याने शिवरायाची भारतातली पहिली शिवजयंती साजरी केली असे सत्यशोधक महात्मा ज्योतिरावजी फुले. हा देश कुठल्या धर्मग्रंथावर चालत नसून संविधानावर चालतो असं या भारताला संविधान भान करणारे बुद्धी सम्राट ज्ञानपंडित विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लोकसाहित्यकार साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. या सर्व महापुरुषांना दयावान सरकार महाराष्ट्र राज्यातर्फे मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आजचा हा कार्यक्रम दयावान सरकार महाराष्ट्र राज्य समाज हित अभियान प्रतिष्ठान परभणी व शहीद वीर भगतसिंग मित्रमंडळ परभणी आणि ईद मिलाप समारोह हे तिन्ही जे कार्यक्रम आयोजित केले त्या सर्व आयोजकाचे मी सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि आपण इथं सर्व स्टेजवर विराजमान असलेले परिचित सर्व संघटनेचे पक्षाचे पदाधिकारी मित्रांनो, जो आपल्या ज्या भारत देशामध्ये आज संविधान बदलो हा जो नारा चालला आहे आणि पत्रकार साहेब आणि जे आपण आताच ऐकलं की संविधान बदलू शकत नाही, ठीक आहे, बदलू शकत नाही हे तर आपल्याला माहिती आहे, पण त्यासाठी अनेक लोकांच्या संविधान बदलू शकत नाही पण खाजगीकरण जोरात चालू आहे. खाजगीकरण चालू आहे म्हणजे संविधानाला कुठेतरी तडा जातोय. ज्या बस डेपो खाजगीकरण झालं त्याच्यामध्ये जे गव्हर्नमेंटचे लोक खाजगीकरणावर आले, मग संविधान बदललं नाही त्याच्यामध्ये काय म्हणायचं आपण? जे खाजगीकरण होतं तर हे खाजगीकरण म्हणजेच मला तर वाटतं की संविधान बदलण्याचाच कार्यक्रम चालू आहे. आणि आज हा कार्यक्रम इथे जो आमचे कार्याध्यक्ष प्रमोद आंबोरे सर यांनी जे ठेवला, दयावान सरकार ही एक अशी संघटना आहे, या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे आदरणीय संदीपभाई निकुम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चालतो. दयावान सरकार ही एक छोटी संघटना नसून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये थोड्या दिवसामध्ये खूप मोठं योगदान आहे. ज्याची कुणाची फसवणूक होत असते तशांना न्याय देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून होत आहे. आणि आताच सर्व वरिष्ठांनी ज्या आमच्या ताई आहेत त्यांना खूप परिस्थिती बिकट आहे असं बनकर साहेबांनी सांगितलं आणि ज्यांनी ज्याच्या ज्याच्या परीने त्यांना मदत करण्याचं ठरवलं. तसंच आमच्या दयावान सरकार महाराष्ट्र राज्यातर्फे आम्ही 10,051 रुपये आमच्या ताई उद्या देऊ शकतो आणि हे आमचं वचन आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द समजवतो. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.